अल्पावधीतच वाचक आणि दर्शकांच्या हृदयात आपले अढळस्थान निर्माण केलेल्या आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेलचा चौथा वर्धापन दिन सोहळा उद्या रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या हस्ते कणकवली येथील भगवती मंगल कार्यालय येथे संपन्न होत आहे. तळकोकणचा बुलंद आवाज बनलेला आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल आपली वाटचाल वाचकांच्या आणि दर्शकांच्या विश्वासार्हतेमुळे यशस्वीपणे करत आहे. सत्य, विश्वासार्ह बातमी आणि नाविन्यपूर्ण संकल्पना या मूलतत्वावर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या डिजिटल मीडियात नवी क्रांती घडवणारे आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल केवळ जिल्हावासियांच्याच नव्हे तर संपूर्ण तळकोकणवासियांच्या गळ्यातील ताईत बनले आहे. कोरोना महामारीच्या कालावधीत आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेलने अगदी प्रामाणिकपणे आपले समाजजागृतीचे काम चालू ठेवले होते. इत्यंभूत आणि विश्वासार्ह बातमी यासोबतच कोरोना महामारीबाबत जनजागृती करण्यात आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल आघाडीवर होते. पत्रकारितेतील हीच प्रामाणिक परंपरा अजूनही कायम आहे. यासोबतच आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल मार्फत अद्वैत हा समाजातील विविध विषयांवर भाष्य करणारा दिवाळी अंक प्रकाशित करण्यात येतो. आजकालची मुलं, अपराजिता, सहजीवन अशा विविध दिवाळी विशेषांकांमधून न्यूज चॅनेलने आपली समाज प्रबोधनाची आणि जागृतीची परंपरा कायम राखली आहे. अद्वैत या दिवाळी अंकाला राज्यभरातील अनेक मानाचे साहित्यिक पुरस्कार देखील प्राप्त झाले आहेत. यासोबतच आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल मार्फत समाजातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तिमत्वांचा विशेष सन्मान करण्यात येतो. यावर्षी देखील विविध क्षेत्रातील दहा मान्यवरांचा वर्धापन दिनी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येत आहे. या पुरस्कार्थींमध्ये सीताराम उर्फ दादा कुडतरकर सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार, निशा विद्याधर नकाशे आदर्श सरपंच पुरस्कार, विलास नावळे कृषीरत्न पुरस्कार, अनिस नाईक यशस्वी उद्योजक पुरस्कार, प्रवीण लोकरे एज्युकेशनल आयडॉल पुरस्कार, अविनाश फाटक समाजभूषण पुरस्कार, वैभव साटम साहित्य गौरव पुरस्कार, निकिता निलेश ठाकूर ज्ञानोन्नत आदर्श शिक्षक पुरस्कार, अनिल हाडळ कर्तव्यदक्ष अधिकारी पुरस्कार, ऋतुराज कदम आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार यांचा समावेश आहे. या वर्धापन दिन सोहळ्याला मुख्य अतिथी म्हणून जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हाधिकारी अनिल पाटील, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, शिवसेना उपनेते संजय आगरे, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी नंदकिशोर काळे, समाजभूषण पुरस्कारप्राप्त सामाजिक कार्यकर्ता संदीप चौकेकर, माजी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड, प्रांताधिकारी जगदीश कातकर, डीवायएसपी घनश्याम आढाव, तहसीलदार दिशांत देशपांडे, पोलीस निरीक्षक मारुती जगताप आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या वर्धापन दिन सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलचे संपादक राजन चव्हाण यांनी केले आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.